बातमी त्र्यंबकेश्वर देवस्थान संदर्भातली आहे. त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळावर आरोप करण्यात आलेले आहेत. परवानगी नसताना आवारात लाडू वाटप या विश्वस्त मंडळातर्फे करण्यात आलेत आणि त्यामुळे विश्वस्त मंडळावर गुन्हा दाखल करण्याची मागणी भारतीय पुरातत्व खात्याने पोलिसांना पत्रांमार्फत केलेली आहे. त्र्यंबकेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते. परवानगी नसताना आवारामध्ये लाडू वाटप सुरू असल्यानं तक्रार दाखल करण्यात आली आहे. तसंच भारतीय पुरातत्व खात्याच्या नियमांचं उल्लंघन केल्यास 1 लाख रुपयांचा दंड किंवा 2 वर्षांचा कारावास अशा शिक्षेला सामोरं जावं लागू शकतं. लाडू विक्रीबाबत भारतीय पुरातत्व खात्याकडे माजी विश्वस्तांनी ही तक्रार दाखल केलेली आहे. आपण पाहतोय त्र्यंबकेश्वर देवस्थानाच्या विरोधात, विश्वस्त मंडळाविरोधात ही तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. तर त्र्यंबकेश्वर देवस्थानाच्या आवारात लाडू वाटप सुरू होतं, त्या संदर्भात ही तक्रार आहे.